नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त का? आज आपण करत आहोत सर्वांच्या आवडीची पावभाजी. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. किती सुंदर दिसते ना, चला बघूया रेसिपी. करायचं काय, फ्लावर, गाजर, बटाटे, त्यानंतर छान असे हिरवे मटार स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून घेऊया. आता त्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकायचं, झाकण बंद करून साधारणतः पाच ते सहा शिट्टी काढून घ्यायची. त्यानंतर मॅशरने छान मॅश करून घ्यायची सर्व भाजी. बघू शकता आपली भाजी किती सुंदर शिजली. छान मॅश करून घ्यायची, कुकर साईडला ठेवायचा. आता एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकूया. त्यानंतर दोन चमचे तूप टाकूया साजूक. तुम्ही बटर पण वापरू शकता, पण माझ्याकडे तूप होतं, मी तूपच टाकते. त्यानंतर एक वाटी अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. अद्रक लसूण जास्त टाकायचं आहे. मिक्स करून झालं की इथे मी मोठ्या साईजची तीन कांदे बारीक चिरून टाकते. बघू शकता तुम्ही, कांदा पटकन शिजायला पाहिजे, त्यासाठी मीठ आणि हळद टाकून घ्यायची. त्यानंतर आपण आता यामध्ये तीन शिमला मिरची बारीक चिरून टाकायची. किती सुंदर दिसतंय. शिमला मिरची टाकायची. त्यानंतर चार ते पाच टोमॅटो टाकायचे. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर इथे मी दोन बीटरूट किसून घेतले, याने नॅचरल कलर येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. बघू शकता तुम्ही किती छान कलर दिसतोय. आता झाकण ठेवून पंधरा मिनिटे वाफ काढून घेऊया. आपल्या भाज्या शिजायला पाहिजे. छान मॅश करून घेऊया एकदा. आता तीन चमचे पावभाजी मसाला, दोन चमचे लाल तिखट. मी घरगुतीच तिखट वापरलं आहे. छान मिक्स करायचं. मसाले आपल्याला साधारणतः दहा मिनिटे शिजू द्यायचे. आता आपण मॅश करून घेतलेली भाजी ॲड करूया त्यात. मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे साजूक तूप टाकायचं वरतून. तुम्ही बटर पण टाकू शकता, मी तूप टाकते कारण मी पूर्ण भाजी तूप आणि तेलामध्येच बनवलेली आहे. आता मी कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी गरम करून घेतले, ते टाकूया. पाणी थोडंच टाकायचं, जास्त पाणी टाकत नाही भाजीमध्ये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही टाकू शकता. मॅश करून घ्यायचं. कस्तुरी मेथी अशी हातावर चोळून टाकायची, हिरवी कोथिंबीर टाकायची, गॅस बंद करायचा. आता आपण छान पाव भाजून घेऊया. पॅनमध्ये बटर टाकायचं, त्यामध्ये आपली तयार भाजी टाकायची. पाव असे आतून कट करून दोघी साईडने छान परतून घ्यायचे. गरमागरम पावभाजी सर्व करायची. सर्वांना फार आवडेल. एकदा रेसिपी नक्की करून बघा. Thank you.